जय जय रघुवीर samarth. Shri आषाढी एकादशी निमित्त श्रवण. samarth म्हणतात, सावध आहे तो स्मरण, विकळ होता विस्मरण, विस्मरण पडता मरण पावती प्राणी. माणसाला शुद्ध असेपर्यंत तोपर्यंत जाणीव असते. तो बेशुद्ध झाला की जाणीव लोपते. जाणीव संपूर्णपणे लोपली की तो मरण पावतो. आपला जीव स्थूल असतो. या जीवात मन, बुद्धी, चित्त व अहंकार यांनी हे बनलेले आहे. ते सूक्ष्म व आणि अदृश्य असते. आधी सूक्ष्म व नंतर स्थूल असे हे त्याचे उत्तर आहे. जीवाला कोण जन्मास घालतो, पुनर्जन्म कोणास येतो, त्याला कसे ओळखावे, पाप व पुण्य यांचे स्वरूप काय, मेल्यावर प्रत्येकाला जन्म आहेच काय, असे नाना प्रश्न आपल्यामध्ये उपस्थित राहतात. samarth म्हणतात की जन्म येण्यापूर्वी मरण नव्हते, तसे विस्मरणही नव्हते. जन्मास आल्यानंतर स्मरणाचा उदय झाला, जाणीव व नेणीव दोन्ही हरपली आणि की अज्ञानी माणसाला मात्र पुन्हा जन्म घ्यावा लागतो. माणसाच्या तर्काला सुद्धा विवेकाचा पाया असावा. ज्यांना आत्मज्ञान होते तेच मुक्त होतात. अशा माणसाला स्वरूपापर्यंत पोहोचण्याची खूण सापडते, त्याला संपूर्ण समाधान लाभते. वेद, शास्त्रे, पुराणे, संत, तत्वज्ञ असे सर्वजण हेच सांगतात, ते खोटे सा-, असत नाही. वितंडवाद घालण्यापेक्षा आत्मज्ञान कसे करून घेता येईल हे पाहावे. विज्ञानासारखे अज्ञान आणि मुक्तासारखे बंधन, निश्चयासारखा अनुमान मानूच नये. विज्ञान आणि अज्ञान, मुक्त आणि बद्ध, स्वानुभव आणि तर्क यासारखे समजणे बरोबर नाही. विज्ञान म्हणजे वृत्ती शून्य अवस्था आणि अज्ञान म्हणजे नेणतेपणाची वृत्ती शून्यता. अत्यंत निवृत्त व निर्वासन झालेला मुक्त आणि तमोगुणाने सुस्त झालेला बद्ध सस्वरूपा भवाने पुन्हा जन्म नाही. हा निश्चल आणि पुन्हा जन्म नसावा या तर्काने केलेले या परमार्थामध्ये बहिरंगपेक्षा अंतरंगाकडे दृष्टी द्यावी लागते. म्हणून समाधी आणि झोप बाहेरून सारखी दिसली तरी अंतरंगी दोन्ही अत्यंत भिन्न असतात. भोळी श्रद्धा आत्मज्ञानासारखी सिद्धी प्राप्त करून देते असे म्हणतात.
व्यवहार उदारीचा आहे, मोक्षाचा व्यवहार अगदी रोकडा आहे. त्यासाठी आत्मानात्मा विवेक विवेकाचा जाणतेपणाचा आवश्यक असतो. त्यामुळे बद्ध माणसाच्या वृत्तीप्रमाणे त्या दृश्यामध्ये गुंतून किंवा अडकून जात नाही. ज्ञानानेच मोक्ष प्राप्ती होते, मुक्तास पुनर्जन्म नाही. वासना जाणीजे जाणीव हेत, जाणीव मुळीचा मूळतंत, मूळ मायेत असे वेशित कारणरूपे. देहबुद्धीमध्ये वावरणारी जाणीव हेतू रहित असते. अमुक हवे अमुक नको असे वाटणारे त्या जाणीवेचे स्वरूप असते. हे स्वरूप म्हणजे वासना होय. पिंडामध्ये असणाऱ्या जाणीवेचाच अगदी मूळपर्यंत मायेपर्यंत पोहोचतो. जाणीवेचा तंतू मूळ मायेमध्ये पाच भूते आणि तीन गुण त्यांच्याबरोबर मिसळलेला असतो. मूळ मायेमध्ये मी ब्रह्म आहे असे जाणीवेचे अत्यंत शुद्ध, निर्मळ, अनंत व अपार निश्चळ स्वरूप आहे. त्या ज्ञानमय स्वरूपाला पुरुष, ईश्वर किंवा शिव असे म्हणतात. पण त्याचबरोबर मूळ मायेमध्ये गुण मायेचे अधिष्ठान सुद्धा आहे. हे वायुरूप किंवा शक्तिरूप आहे. त्यास प्रकृती, माया, शक्ती असे म्हणतात. वायू आणि जाणीव, प्रकृती आणि पुरुष, शक्ती आणि शिव असे मिळून मूळ माया होते. ईश्वराचा जसा सत्य संकल्प तशी जीवाची वासना समजावी. वासना प्राणरूप असते. प्राण वायुपुत्र असून वायुरूप असतो.